माहीमला पोरी पन्नास गो, एक नाही माझ्या मनात गो, माहीमला पोरी पन्नास गो.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आमचं ओमकार महिला मंडळ आहे आणि ओमकार महिला मंडळाची आज ट्रीप आली आहे आणि ती सुद्धा खास भिवंडीला म्हणजे शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला. तर आपण सर्वप्रथम जे आलो आहे ते कुठे आलो आहे प्रतिभाताई सांगणार आहेत आपल्याला. आता
आता आम्ही सातिवलीला आलोय. सातिवलीला इथे हनुमान मंदिर, गणेश मंदिर आहे, शंखोलेनाथाचं मंदिर आहे, गरम पाण्याची कुंड आहे. सर्व निसर्गरम्य परिसरात आम्ही आलेलो आहोत, त्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आम्ही आता आम्ही इथून वज्रेश्वरी आणि गणेशपुरीला जाणार आहोत.
आमचं सातोलीचं गरम पाण्याचं कुंडाचं दर्शन खूप झा छान झालं. आता आम्ही वज्रेश्वरीमध्ये भीमेश्वर महादेव मंदिर इथे आलो आहे दर्शन घ्यायला आणि आमच्या सर्व महिला आहेत ना, ह्या जवळजवळ तेहतीस महिला आहेत. खूप बसमध्ये भरपूर एन्जॉय केलं आहे, पण सर्वच व्हिडिओ काय शूट करणार नाही आहे कारण का भरपूर व्हिडिओ मोठं होतो आणि मग पुन्हा स्किप केलं जातं. त्याच्यामुळे जेवढा मला दाखवते तेवढे मी क्षण दाखवणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओसोबत राहा आणि व्हिडिओच्या पाठीमागे मी असणार कारण स्वतः मी शूट करत असते. नित्यानंद स्वामींचं मोठं मंदिर आहे, पण इथे व्हिडिओ शूट करायला अलाउड नाही, त्यामुळे मधलं मी काहीच शूट करू शकले नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही. आजूबाजूचा हा परिसर आहे, हा दाखवते फक्त. तर आमचं टायमिंग झालं आहे बारा वाजता दर्शन घेऊन झालं आणि साडेबारा वाजलेले आहेत आणि इथे महाप्रसादाची सोय आहे. तर आम्ही आता सर्वजण थोडं थोडं महाप्रसाद घेणार आहोत. हे आहे वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर, वसईमध्ये येतं. इथे थोडं चढावं लागतं, पायऱ्या आहेत आणि इथे टायमिंग आहे किती, दोन वाजता ना बंद होतं, सव्वा दोनला मंदिर हे बंद होतं. त्याच्या अगोदर आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. ऊन पण आहे भरपूर इकडे, इथे पाऊस नाही आहे. इथे बहुतेक मध्ये ना अलाउड नाही आहे शूट करायला. मंदिराचं मुख्य द्वार आहे. ह्या अगोदर सुद्धा मी बऱ्याच वेळा हे मंदिराचं दर्शन घेतलं आहे, पण व्हिडिओ शूट करता येत नाही, त्यामुळे व्हिडिओ काही बनवलेले नाही आहेत. बघू शकता ही समोर वज्रेश्वरी देवीची ही मूर्ती दिसते, मी लांबून शूट केलं आहे.
हे मंदिर आहे ना, त्याच्या बाजूचं हे सगळा परिसर आहे आणि मध्ये शूट करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे देवीचे फोटो वगैरे मूर्ती वगैरे मला काही घेता आलं नाही. खूप सुंदर असं मंदिर आहे, वसईमध्ये येतं. आम्हाला दर्शन खूप छान झालं. आणि हे बाहेर सगळे स्टॉल आहेत आणि स्टॉलमध्ये हे सगळे पेढ्याचे दुकान आहेत, म्हणजे प्रसाद आहेत.
पन्नास.
आता माव्याचा प्रसाद आहे हा सर्व खूप छान आहे. तुझं नाव काय?
मेरा नाम तन्मय चौहान है.
आणि किती वर्षापासून तुझं दुकान आहे माव्याचं प्रसादाचं?
हो गया चार पाँच साल हो गया.
चार पाच चालू आहे. आणि प्रसाद खूप छान आहे आणि एकदम फ्रेश आहे याच्याकडचं.
गवा से. गवा, मक्का, बाजरा मिक्स.
हे काय ते?
गवा.
मग हे पण गहू कसे काळे?
प्रसादचे पॅकेट्स आहेत ना, हे शंभर रुपयावाले आहेत, पन्नास रुपयावाले आहेत.
हे पन्नास.
आणि काय रे लाडू पन्नास.
हे पन्नास. हे सगळा पन्नास लाडू.
आणि हा फराळ चिवडा आहे का?
हो, हे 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 पन्नास, हे तीसला.
मी पण आता एक प्रसादचं पॅकेट घेते. मला एक पॅकेट दे ना. मंदिराच्या मुख्य द्वारापासून मी हे शूट केलं आहे आणि जवळजवळ हा पायथ्याशी भाग दिसतो. किती खूप छान असं हे वातावरण आहे. जवळजवळ सेवन्टी फाय पायऱ्यात असं मी ऐकून आहे.
व्यवस्थित आहे करण्यास.
पाऊस आला जोरात, वर्षाव झालाय पावसाची आणि आमच्या सगळ्यांची घाई उडली आहे. आणि इथून दिसते वज्रेश्वरी देवीचं मंदिर, बघू शकता खूप छान वाटते, एकदम मस्त वाटतं.
हो, नाही ते चढतंय पाऊस आला म्हणून भिजायला नंतर चढले की लगेच.
हा मंदिराचा कळस आहे. तर आम्ही प्रति शिर्डी वसईमध्येच येतो, आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि इथे रस्त्याचं काम चालू असल्या कारणाने इथे बस आमची जात नाहीये, त्यामुळे एक दहा मिनिटं फक्त आम्हाला चालत जायचंय. आता आम्ही सर्वजण चालत निघाले. जसे रिक्षा काही वाहन मिळतं, आम्ही बऱ्याच जणांना रिक्षामध्ये सुद्धा बसून दिलेलं आहे.
ते खूप हवा असल्या कारणाने आवाज तुम्हाला कमी येत असावा व्हिडिओचा.
प्रति शिर्डी आहे आणि मस्त अशी इथे बदकं आहेत, बघू शकता, खूप छान आहेत.
वज्रेश्वरी देवीचं दर्शन घेतल्यानंतर अगदी थोड्याच अंतरात प्रति शिर्डी साईबाबांचं मंदिर आहे. खूप छान आहे, नवीनच हे मंदिर आहे. पावसाचं वातावरण असल्या कारणाने खूप हवा सुटते, त्याच्यामुळे व्हिडिओचा व्यवस्थित आवाज देखील येत नाही.
ही मंदिराच्या बाजूला आहे, मस्त रांग आहे. खूप हवा सुटली आहे, पावसाचं वातावरण आहे बहुतेक. ते पाऊस तसा नाही आहे. आता आपण साईबाबांचं दर्शन घेऊया. इथे मध्ये शूट करायला अलाउड असेल तर मी नक्कीच इथलं तुम्हाला दाखवते. हे सर्व बाजूचा परिसर आहे आणि हे स्टार्टिंगला आपल्याला साईबाबांचं दर्शन मिळतंय.
मंदिरात शिरण्याच्या अगोदर अगदी डाव्या हातावर शंकर भगवानाची मोठी मूर्ती आहे. हर हर महादेव. साईबाबांच्या मंदिरात शिरल्यानंतर भव्य असा मोठा असा हॉल आहे. त्यानंतर डाव्या साईडला मोठी लक्ष्मीची मूर्तीची स्थापना केलेली आहे.
सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
अंधार आहे इथे, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ शूट होत नाही आहे. हा साईबाबांची मूर्ती आहे.
मंदिराच्या हॉलमध्ये ना खूप अंधार होता, बहुतेक लाईट गेली असावी, त्यामुळे व्यवस्थित शूट असं झालेलं नाहीये. साईबाबांची अखंड धुनी. खूप छान असं मंदिर आहे, भव्य असं मंदिर आहे आणि प्रसन्न असं वाटते इथे गेल्यानंतर.
त्या रिक्षावाल्याने आम्हाला आणून सोडलंय आणि शार्दूल ठाकूरची आई म्हणून हौसाबेनला आमच्याकडे सगळेजण भेटतायत. शार्दूल ठाकूरची आई म्हणून भेटतायत म्हणून म्हटलं. इथला बाजूचा सर्व परिसर आहे आणि ह्या अगोदर सुद्धा मी कोकणेर वनभोजन त्याचप्रमाणे ओमकार महिला मंडळाच्या अशा बऱ्याचशा व्हिडिओ बनवलेल्या आहेत. तुम्ही आपल्या चॅनल कोण नवीन असतील तर जाऊन व्हिडिओ बघू शकतात आणि त्याच्यात ना बऱ्याच जणांच्या ओळखसुद्धा मी करून दिल्यात, त्यामुळे पुन्हा काही ओळख करून देत नाही आहे.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला वज्रेश्वरी देवीचं मंदिर दाखवलं, त्याचप्रमाणे साईबाबांचं मंदिर दाखवलं, नित्यानंद महाराज स्वामी यांचा मठ देखील दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा मन दुसरा भाग होता, तिसरा भाग देखील लवकरच येईल. भिवंडीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर दाखविण्यात आलं आहे. व्हिडिओ तिसरा भागसुद्धा बघायला विसरू नका.